नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव 2024, ओंकारनगर, आजदेगाव, डोंबिवली पूर्व येथे डायमंडचा राजा याचे आगमन मोठा ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, वारकरी भजनात. गणेशोत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे महागंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते, जी मुंबई आणि डोंबिवलीमध्ये प्रथमच पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली होती. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली होती. जणू आपण गंगेकिनारीच उभे राहून ही गंगा आरती करत आहोत. यावेळी श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सवचे अध्यक्ष, शिवसेना विधानसभा सचिव बंडू गजानन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य दिव्य डायमंड राजाचे आगमन करण्यात आले होते आणि या 10 दिवसाच्या बाप्पाच्या आगमनानंतर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले. यावेळी डायमंडच्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी अनेक राजकीय, शैक्षणिक, सामाजिक मित्रपरिवार, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. तसेच शिवसेना डोंबिवली विधानसभा सचिव बंडू पाटील यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी बाप्पाच्या विसर्जनावेळी ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, भक्तिमय वातावरणात बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी निघाले. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. विसर्जनावेळी पाटील यांचे मन भरून आले. यावेळी त्यांनी बाप्पाजवळ एकच मागणी केली की सर्व नागरिकांना सुखी ठेव, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर, गणपती बाप्पा मोरया अशी घोषणा करत गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी निघाले. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.